परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh khade यांनी संपूर्ण ahilyanagar जिल्ह्यात अवैध व्यावसायिकांवर कारवाईची मोहीम राबवली आहे. दिनांक तेवीस जून रोजी दुपारच्या सुमारास Santosh khade यांनी मोठा फौजफाटा सोबत घेऊन तालुक्यातील चिंचोली फाटा येथील प्रवरा नदीपात्रात छापा टाकून ट्रॅक्टर, डंपर व वाळू साठा असा सुमारे अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करून काही वाळू तस्करांना गजाआड केले. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपाधीक्षक Santosh khade यांनी मोठा पोलीस फौजफाटा घेऊन तालुक्यातील चिंचोली फाटा येथील प्रवरा नदीपात्रात वाळू तस्करांवर छापा टाकत धडक कारवाई केली. यामध्ये अठरा ब्रास वाळू, एक डंपर, दोन ट्रॅक्टर असा एकूण अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच राजेंद्र भोसले राहणार पिंपळगाव फुनगी, शहादेव विठ्ठल माने राहणार लेंडी तलाव मेहकर बुलढाणा, हल्ली मुक्काम चिंचोली, अभिषेक राजेंद्र नाचणे राहणार नवलेवस्ती बेलापूर यांना अटक केली. तर यावेळी गणपत गफले राहणार संक्रापूर, निखिल बबन लाटे, संदीप लाटे, दीपक बबन लाटे दोघे राहणार चिंचोली तालुका राहुरी हे पळून जाण्यात यशस्वी झाले आहे. राहुरी पोलीस ठाण्यात वरील सात जणांवर वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh khade, राजेंद्र वाघ, शकील शेख, दिगंबर कारखिले, शंकर चौधरी, अरविंद भिंगारदिवे, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, संभाजी बोराडे, जालिंदर दहिफळे, ठाकणे, जाधव आदी पोलीस पथकाने केली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh khade. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इसमावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह ahilyanagar जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.